लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता जयंतने जान्हवीला सरप्राईज देण्यासाठी तिच्या माहेरच्यांना बोलवून घेतलेलं असतं. त्यासाठी जयंतने आता सासवडला एक गाडी पाठवलेली असते आणि त्या गाडीमध्ये लक्ष्मी निवास, आजी, व्यंकी आणि वीणा या सगळ्याजणी निघून गेलेल्या असतात आणि संतोषला यातलं काहीही माहीत नसतं. त्यामुळे संतोष आता गुपचूप गुपचूप त्यांचा पाठलाग करत त्यांच्या मागं निघालेला असतो. त्यानंतर संतोष म्हणतो की आता मला वीणा माझी बायको मला कार्यक्रमामध्ये नक्कीच बोलून घेणार आहेत. जयंतच्या घरी आता लक्ष्मी आणि निवास पोचलेले असतात. त्या त्यानंतर जयंत आणि जान्हवी लक्ष्मी निवासला हॅप्पी ॲनिव्हर्सरी अशा शुभेच्छा देतात आणि त्यांनी खूप मोठं फंक्शन तिथे अरेंज केलेलं असतं. तिथेच संतोष आणि संतोषसुद्धा गपचूप पोहोचलेला असतो. त्यानंतर भावना आणि सिद्धू तर अगोदरच पोहोचलेले असतात आणि जयंतने खूप मोठा प्रोग्राम तिथे अरेंज केलेला असतो. त्यानंतर जयंत म्हणतो की आई बाबा तुम्ही इथे बसा, तुमचं खूप मोठं आम्हाला औक्षण करायचं आहे. त्यानंतर जयंत, सिद्धू आणि त्या जान्हवी, भावना सगळ्याजणी मिळून लक्ष्मी आणि निवासचं खूप छान औक्षण करतात. तिथे संतोष न बोलावताच आलेला असतो. तो आईबाबांना म्हणतो की तुम्हाला लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. त्याला तिथेच एक फाईल पडलेली दिसते. तो म्हणतो की आईबाबांनी आम्ही याच्या अगोदरच इथे विलचं वाचन केलेलं दिसतंय, तर आम्हाला प्रत्येकाला पाच पाच लाख रुपये आईबाबांनी वाटून द्यायलाच हवेत. हे ऐकल्यावर मात्र लक्ष्मी आणि श्रीनिवास प्रचंड चिडतात आणि आता जयंत पुढे येतोय आणि संतोषवर तो प्रश्नांचा भडीमार करतोय. संतोषला तो कानफाड फोडतोय आणि म्हणतोय की अरे संतोष दादा, तुला एवढे चांगले आईबाबा मिळाले आहेत पण तुला त्याची किंमत नाही आहे. माझ्यासारखा अनाथ पाहिजे होतास तू, तुझं लक्ष नुसतं पैशावर आहे. आणि हे ऐकल्यावर घरातल्या सगळ्यांनाच खूप धक्का बसतोय. जान्हवी आणि भावना मिळून संतोषला घराच्या बाहेर काढतात आणि म्हणतात की पुन्हा माझ्या घरामध्ये तू पाऊल ठेवायचं नाही, तू तुझा आणि आमचा संबंध आजपासनं संपलेला आहे, आम्हाला तुला भाऊ म्हणायला सुद्धा लाज वाटते आहे. आणि अशा प्रकारे सगळ्या जावयांनी आणि मुलींनी मिळून संतोषची घरातनं हकालपट्टी केलेली असते. अशा प्रकारे विघ्न आणण्याचा प्रयत्न संतोषने केलेला असतो, पण संतोषचा वार त्याच्यावरच उलटलेला असतो. जयंतने त्याला चांगलाच वठणीवर आणलेला आपल्याला पाहायला मिळत आहे.